हाय फ्रेंड्स, सकाळ झाली की आपली कामे सुरू होतात. माझंही तसंच आहे. सकाळची सुरुवात ना अशी मस्त देवपूजेने केली आणि देवपूजा होती नाही तर सिद्धूचं आवरून दिलं, डबा बिबा करून घेतला, त्याचा डबा भरला आणि त्याचं आवरावं लागतं, कारण की आपली मुलं किती मोठी झाली ना तरी त्यांचं आवरून द्यावाच लागतं. सकाळी ना सर थोडी धावपळ असते माझ्या मागं. नंतर सिद्धूला शाळेत जायचं होतं, मग आज आप्पा नेऊन घालणार होते त्याला, मग आप्पा गेले त्याला सोडवायला. तो गेला की माझा सा घरचा स्वयंपाक करावा लागतो. नेमकं मध्येच लाईट गेली, त्यामुळे दोन्ही मसाले आज ना मला पाट्यावरच वाटावं लागले. आजच्या जेवणात ना मस्त अशी कोरडी शेपूची भाजी आणि रशाची मटकी बनवली होती. आणि स्वयंपाक होतो तो लगेच देवांश उठतो, त्याला पण घ्यावा लागतो. आणि मग घरातली आवर आवराआवर चालू होती. सिद्धू आहे तोपर्यंत घरात भरपूर पसारा करतो, मग सगळं आवरावं लागतं. नंतर मग ना बेडशीट टाकून घेतलं गादीवर व्यवस्थित. ते झाल्यानंतर मला घरं राहिली ती झाडायची, मग मी घरं झाडून घेत घ्यायला घे सुरुवात केली. सगळी घरं ना व्यवस्थित झाडून झाली. असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू.